नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहतोय की आपल्याला पीक पाहणी कशी करायची. तर सगळ्यात अगोदर बघा, आपण e-Peek Pahani हे ॲप्लिकेशन आपण डाउनलोड केलेलं आहे मोबाईलमध्ये. आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतल्यानंतर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्लाईड करायचं आहे डाव्या साईडला 2 वेळा, बरोबर. इथे तुम्हाला खाली तारीख आलेली आहे बघा, हंगाम, शेतकरी स्तरावरील कालावधी आणि सहाय्यक स्तरावरील कालावधी, बरोबर. आता खरीप हंगाम आपला चालू आहे, तर खरीप हंगामामध्ये 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर, म्हणजे 1 ऑगस्टपासून पीक पाहणीसाठी अर्ज म्हणजे पीक पाहणीसाठी ॲप्लिकेशन हे चालू करण्यात आलेलं आहे आणि हे 14 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे मित्रांनो. यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, वरती बघा निवडा महसूल विभाग, तिथे आपल्याला महसूल विभाग आपला निवडायचा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक आणि पुणे असे वेगवेगळे महसूल विभाग आहेत. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आपण निवडतोय कारण की मी त्या महसूल विभागामध्ये राहतोय. त्यानंतर खाली दिलेला जो हिरवा बाण आहे उजव्या साईडचा, तो आपल्याला टच करायचा आहे. त्यानंतर आहे बघा शेतकरी लॉग इन पद्धत निवडा, शेतकरी म्हणून लॉग इन करा. तर यावरती सिम्पली आपण जेव्हा टच करतो मित्रांनो, तर टच केल्यानंतर आपल्याला इथे आहे मोबाईल नंबर प्रविष्ट करा. जो आपला मोबाईल नंबर असेल, शेतकऱ्याने पीक विमा भरताना दिलेला असेल, तर तो मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो. आपण मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला संकेतांक पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. इथे खाली आहे नोंदणी करा, तर हे मोबाईल नंबर नोंदणी करावरती जेव्हा क्लिक करतो आपण तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, इथे पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि संकेतांक पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. हे कधी करता येईल, जेव्हा हे लॉग इन जे आहे हे लॉग इन कधी करता येईल, जेव्हा आपण नोंदणी करू तेव्हा आपल्याला लॉग इन करता येणार आहे. तर सर्वांनी लक्षात घ्यायचे, सुरुवातीला आपल्याला काय करायचे, नोंदणी इथे जायचे, नोंदणी करावरती क्लिक करायचे, तुमचं पूर्ण नाव टाकायचे, नाव टाकल्यानंतर मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे आणि संकेतांक पाठवायचा आहे. आता हे केल्यानंतर काय होईल ते तुम्हाला मी दाखवतोय. तर मित्रांनो बघा, इथे मोबाईल नंबर प्रविष्ट करा यावरती आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर संकेतांक पाठवा यावरती क्लिक करायचे. त्यानंतर पुढे काय येईल ते तुम्हाला मी दाखवतोय. तर बघा आपण मोबाईल नंबर टाकून घेतोय. तर मित्रांनो मी काय केलेलं आहे, मोबाईल नंबर टाकून जो संकेतांक क्रमांक म्हणजे जो नंबर आलेला आहे तो नंबर टाकून घेतला आहे मित्रांनो इथे. त्यानंतर आहे बघा इथे अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल, खातेदाराचे नाव निवडा. यामध्ये ऑलरेडी तुम्ही खातेदार जर शेतकरी जर ॲड केलेले असेल तर तुम्हाला खातेदाराचे नाव असणार आहे तिथे मित्रांनो. मित्रांनो यामध्ये नवीन खातेदार नोंदणी करा यावरती आपण जेव्हा क्लिक करतोय इथे आपल्याला माहिती विचारले गाव निवडण्यासाठी, तर विभाग आहे छत्रपती संभाजीनगर.
तिथे आपल्याला त्या पद्धतीने निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. हे निवडल्यानंतर पुढे काय असणार आहे ते तुम्हाला मी दाखवतोय. बघा, हे निवडायचं आहे आपल्याला. हे निवडल्यानंतर इथे जिल्हा निवडायचा आहे, बरोबर. त्यानंतर इथे तालुका निवडायचा आहे जो असेल तुमचा तो, चलो. आणि इथे गाव निवडायचं आहे मित्रांनो, बरोबर. गाव जे असेल ते तुमचं गाव निवडायचं आहे मित्रांनो. हे सर्व झाल्यानंतर इथे खातेदार निवडण्यासाठी तुम्हाला पहिल्या नावाने तुम्ही खातेदाराचं नाव सर्च करू शकता, त्याच्या वडिलांच्या नावाने करू शकता, आडनावाने करू शकता. त्यानंतर खाते क्रमांक आहे, खाते क्रमांक जो आपला आठाचा त्या नावाने सुद्धा आपण सर्च करू शकतो आणि गट नंबरनुसार सुद्धा सर्च करू शकतो. तिथे आपल्याला काय करायचं आहे, गट नंबरनुसार आपण सर्च करतोय मित्रांनो. तर गट नंबर, चलो रँडमली गट नंबर टाकलेला आहे मित्रांनो मी, गट क्रमांक. त्यानंतर आपण गट नंबर टाकतोय आणि शोधावरती क्लिक करतो. आता बघा, खाली खातेदार निवडा असा जो ऑप्शन आलेला आहे त्यामध्ये तुमच्या सातबारावरती जेवढे नावं असतील तेवढे नावं तुम्हाला तिथे येणार आहेत आणि तिथे जाऊन तुम्हाला तुमचं नाव सिलेक्ट करायचं आहे. आता मी निवडतो, त्यासाठी व्हिडिओ स्टॉप करतो मित्रांनो. बघा, हे निवडल्यानंतर बघा इथे नाव आलेलं आहे मित्रांनो. नाव आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चेक करायचं बरोबर आहे का आणि हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. चलो, आपण काय केलंय, हिरव्या बाणावरती क्लिक केलेलं आहे, बरोबर. तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाला, बरोबर. आता आपलं काम झालं, अर्ध काम आपलं संपलेलं आहे मित्रांनो. पुढचं काय असेल ते तुम्हाला दाखवतोय. बघा, आपण जे नाव निवडलेलं आहे ते आलेलं आहे इथे, खातेदाराचे नाव निवडायचे. त्यानंतर खातेदार नवीन पुढे आपल्याला नवीन खातेदार नोंदणी करायच्या खाली जे आहे त्याच्यावरती क्लिक करतोय आपण. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघा आलंय पीक माहिती नोंदवा असं ऑप्शन आलेलं आहे, बरोबर. पीक माहिती नोंदवावरती आपल्याला क्लिक करायचं मित्रांनो. बघा, पीक माहिती नोंदवावरती आपण क्लिक करतोय. इथे पीक माहिती, खातेदाराचे नाव, तारीख आजची आलेली आहे, खाते क्रमांक, जो खाते क्रमांक असेल तो निवडायचा आहे आपल्याला. चलो, जो असेल तो भूमापन क्रमांक, गट क्रमांक निवडायचा आहे. हंगाम, सध्याचा खरीप हंगाम आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग, पिकाचा वर्ग आपण निवडतोय तर पिकाचा वर्ग एक पीक निवडायचे. निर्भेळ पिकाचा प्रकार, पीक, पिकाची नावे. चलो आपण काय करूया, कापूस आहे, कापूस निवडतोय. चलो कापूस ऐवजी चला कापूस नाही आहे सध्या, मी कापूस सोयाबीनच्या याच्यामध्ये आहे, तर आपण काय निवडूया, सोयाबीन निवडूया. तर बघा शोधायला पण ऑप्शन आहे मित्रांनो, इथे तुम्हाला मराठीतून शोधावं लागेल, सोयाबीन आलेला आहे ऑप्शन. त्यानंतर आपण किती क्षेत्र भरलंय ते आपल्याला क्षेत्र टाकायचं आहे, बरोबर. त्यानंतर जलसिंचनाचे साधन. आता आणखी एक शेतकऱ्यासाठी खुशखबरी आहे मित्रांनो की तुम्ही तुमच्या शेतामध्ये तुम्हाला बोरवेल, विहीर लावून घ्यायचे, सोलरसाठी कामाला येणार आहे ते, तर तुम्ही इथे निवडू शकता, ते तुमच्या सोलर सातबारावरती रिफ्लेक्ट होणार आहे. चलो, त्यानंतर सिंचन पद्धती आणि तुमच्या लागवडीचा दिनांक जो तुम्ही टाकलेला आहे पीक पेरा भरताना तो तुम्हाला रँडमली टाकू शकता. हे सर्व माहिती झाल्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचे.
पुढे जावरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा एक नवीन पेज ओपन होईल. इथे बघा अशा प्रकारची माहिती येईल, तुम्ही गटापासून किती लांब आहात वगैरे सर्व गोष्टी सांगितल्या जातील. तर अद्ययावत करावरती क्लिक करायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं हे करताना आपल्याला अगोदर काय करायचे की मोबाईल हा एरोप्लेन मोडला टाकायचा आहे, कारण की लोकेशन अचूक येण्यासाठी, बरोबर. त्यानंतर अद्ययावत करायचं, याच्यावरती क्लिक करायचं मित्रांनो 2-3 वेळा आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. हे बघा इथे पुढे जावरती क्लिक होत नाही, कारण की आपण त्या गटापासून थोडंसं दूर आहोत, त्यामुळे तर आपल्याला काय करायचं आहे, त्या गटाच्या जवळ आपल्याला तिथे जायचं आहे मित्रांनो, आणि त्यानंतर ही बाकीची प्रोसेस करायची आहे. तर मी तुम्हाला दाखवतो गटाच्या जवळ गेल्यानंतर इथे जे लाल आहे ते लालच्या ऐवजी आपल्याला तिथे हिरवं आलं पाहिजे. तर मी तिथे जाऊन तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. बघा मित्रांनो, आपण इथे लाल जे येत होतं तिथे आपण काय केलं, हिरवा आलाय म्हणजे आपण शेताच्या जवळ आहोत, त्यामुळे इथे हिरवा आलेला आहे. आता पुढे जावरती जेव्हा क्लिक करू डायरेक्टली पिकाचे छायाचित्र म्हणून ऑप्शन येतोय. तिथे काय करायचं आपल्याला छायाचित्र अपलोड करायचं आहे आपलं, आणि ॲक्च्युअल आपल्या शेतामध्ये आपण असलो पाहिजे मित्रांनो. एक छायाचित्र अपलोड केलं, त्यानंतर दुसरं छायाचित्र आपल्याला अपलोड करायचं आहे. तर तुम्ही एक लांबून आणि जवळून करू शकता, जेणेकरून तुम्हाला पीक पूर्ण व्यवस्थित दाखवता येईल त्यामध्ये. त्यानंतर याच्यावरती क्लिक करायचं आहे, इथे बॉक्समध्ये टच करायचं आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली, बरोबर. इथपर्यंत आपलं पीक पाणी संपते मित्रांनो, बरोबर. या व्यतिरिक्त काही डाऊट्स असतील शेतकऱ्यांचे तर तुम्ही बिंदास खाली जो डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हिडिओच्या माहितीमध्ये मोबाईल नंबर दिला जाणार आहे त्यावरती तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि आपल्या